अगं हे पोरी, तुझं काय गाता राहिला?
अगं मावशी, आम्हा सारं पोरींचं विचारलं, मग तू काय घेतलं?
हा? अगं हो, अगं मेली या म्हातारीचं काय?
कशात काय नाही फाटक्यात पाय.
अगं हे शाणे, तिला समजावा का अजून? हा, अगं हे पोरी ना, तुम्ही एवढा आग्रह धरताय म्हणून सांगते, ऐका. हा, विक्रीला घेतलं बघ दूध. काय? हा, विक्रीला घेतलं बघ दूध आणि नेसलंय बघ साधं सूर.
गे म्हातारे, मी फाटले बघ एवढं ते, मी जुनं झालं ते.
हा, फाटलंय? कुठे फाटलंय? फाटलंय फाटलंय.
अगं नाही ग.
मग ही काय शाणी करते? चार चौकात काय माझी इज्जत काढायला आलीस का तू? हा,
काय
अगं हे पोरी ना, चला की ग बाजारला.
काय ग? चला तर.
अगं हे पोरी ना, मथुरेचं घाट किती अवघड आहे माहितीये? कसं अगदी तुम्ही नाचत ठुमकत या. हा, मग काय
ते जाऊ दे, माझ्या थोडं काम आहे. तो ब माड बघतोय.
अगं ये ते जाऊ दे, तो माझा तुझं मॅच बघत होता.
कोण ग?
अगे तो काय
ए
माड बघतोय तो.
नाही मॅडम बघतो,
कोण रे तू? आ, कोणाचा रे तू? हिच्याकडे पाहतो काय? अगं हे मुली, इकडे तो तुझ्याकडे पाहणार नाही तर काय माझ्याकडे पाहणार होय?
ते पण बरोबर आहे.
आ,
मला लाज आली.
तुम्ही म्हातारी झालीस.
अगं हे पोरी, लाजली तू?
ए
लाजू नको. हा
अगं ये
का ग?
बाय माझी ती. हा, लाजू नको. तो तुझ्याकडे बघणार तर का माझ्याकडे बघणार? अगं हे मुली, त्यावेळी की नाही मी इतकी सुंदर दिसायची, इतकी सुंदर दिसायची की सगळेजण माझ्याकडे टका मका टका मका असे पाहतच राहायचे बघ. असे कित्येक जण आले, कित्येक जण गेले, आणि हे बघ म्हातारे सुद्धा झाले.
अगं मावशी, मला एक गाणं आठवलं.
आ, तुला गाणं आठवलं?
हो, तुझ्या चिकण्या रपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाचा झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय.
बोल पाहू.
अगे पोरी, काही नाही ग.
काय झालं तुझं?
अगं पहिले दिवस आठवले.
काय हो ओ काकूला नाव सांगू काय?
अगं हे शाणे, चार चौकात काय माझी इज्जत काढायला आलीस का? हो, घाबरू नका, नाही सांगणार तुमचं नाव. हा, हे बघा, तिने जर नाव सांगितलं ना काकू येईल झाडू घेऊन पाठीकडून. ऐकलं का? हा, चला. अगे पोरीनो, ह्या मथुरेचं घर किती अवघड आहे माहितीये कसं? अगदी तुम्ही नाचत ठुंगत या, मी म्हातारी, त्यामुळे कसं मथुरेचा घाट हळू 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 पुढे जाते. हा, आले. हा मी.
या शुभरकली सौंदर्याला कधी लागू नये नजर मला. दिन दुबळ्यांच्या संसारात कोण भुलले या फुले राणीला. खाण आहे मी नवरत्नांची सौंदर्याने फुलली. खाण आहे मी नवरत्नांची सौंदर्याने फुलली. बहरलेली प्राजक्ताही मन मंदिरात भरली. लाख मोलाची लाख मोलाची दौलत ही मी अंगावर शृंगारली. लाख मोलाची दौलत ही मी अंगावर शृंगारली. बोले मन माझे बोले अंतरानंदी डोले. बोले मन माझे बोले अंतरानंदी डोले. लाख मोलाचे लाख मोलाचे दौलत मी अंगावर शृंगारले. लाख मोलाचे दौलत मी अंगावर शृंगारले. गाणी गाऊ गोड गळ्याने कोकिळेच्या कंठ सुराने. शब्द आले ओठावरती सात सुरांना देऊया प्रेमाने. गाणी गाऊ गोड गळ्याने, कोकिळेच्या कंठ सुराने, शब्द आले ओठावरती सात सुरांना देऊया प्रेमाने. पायी पैंजण घुंगरू तालावरी थरथरली, पायी पैंजण घुंगरू तालावरी थरथरली, बहरलेली प्राजक्ता ही मन मंदिरात भरली. लाख मोलाची, लाख मोलाची दौलत ही मी अंगावर शृंगारली. लाख मोलाची दौलत ही मी अंगावर शृंगारली. बोले मन माझे बोले, अंतरानंदे डोले, बोले मन माझे बोले, अंतरानंदे डोले. लाख मोलाचे, लाख मोलाचे दौलत हे अंगावर शृंगारले. लाख मोलाचे दौलत हे अंगावर शृंगारले. माझ्या गोऱ्या गोऱ्या अंगी यौवनाची रेशमी धुंदी, जरतरीची नेसून साडी, चेहऱ्यावरती हसू आनंदी. माझ्या गोऱ्या गोऱ्या अंगी यौवनाची रेशमी धुंदी, जरतरीची नेसून साडी, चेहऱ्यावरती हसू आनंदी. मोहक माझे रूप पाहून मीच मला भाळली, मोहक माझे रूप पाहून मीच मला भाळली, बहरलेली प्राजक्ता ही मन मंदिरात भरली. लाख मोलाची, लाख मोलाची दौलत ही मी अंगावर शृंगारली. लाख मोलाची दौलत ही मी अंगावर शृंगारली.
बोले मन माझे बोले, अंतर आनंदी डोले. बोले मन माझे बोले, अंतर आनंदी डोले. लाख मोलाची, लाख मोलाची दौलत मी अंगावर शृंगारले. लाख मोलाची दौलत मी अंगावर शृंगारले.
हॅलो हॅलो, हे पहा, मंगेश बेंडल.